कौशल्या दशरथ के नंदन, राम ललाट पे शोभित चंदन. रघुपति की जय बोले लक्ष्मण, राम सिया का हो अभिनंदन. अंजनी पुत्र पड़े हैं चरण में, राम सिया जपते तन मन में. मंगल भवन अमंगल हारी, द्रबहु सुदशरथ अचर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. माता सीतेबद्दल आज आपण एक वेगळाच भाग ऐकणार आहोत, कारण आता माता सीता थकत चालले आहेत. त्यांचा थकवा त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय. कुठेतरी काही केस पांढरे दिसतात आहे, सुरकुते आले आहेत, डोळ्याभोवती थोडेसे किंचित काळसर असं वर्तुळ दिसतंय, गाल थोडे खाली गेलेत आणि सौंदर्य थोडंसं त्याच्यात आता बदल दिसतोय. आणि सोमाच्या मनात हा विचार येतो की मी मातेला या रूपात कधी बघितलंच नव्हतं. माता नेहमीच अशी सुंदरच मला दिसत होती, पण आता मातेच्या डोक्यामधले हे जे रुपेरी केस आहेत हे मला बघवत नाही. कुठेतरी हा विचार श्रीरामाच्यापर्यंत जरूरच पोचला. तिथे श्रीराम, दोन मुलं, माता आणि सोमा असे बसले होते.
आणि आपल्या मनातले विचार समोरच्या व्यक्तींपर्यंत कसं पोचतात हे जे तंत्र आहे की आपल्याला खूपदा वाटतं की माझे विचार हिला कसे कळले, तर ही विचारांची देवघेव कशी होते, तर हृदयातून हृदयापर्यंत होते. ज्यांना दुसऱ्याचं हृदय कळतं आणि जे सतत प्रेम आणि प्रेमच करतात त्यांना ही हृदयाची भाषा पटकन जाणवते आणि त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं माझ्या मनातलं हिनी कसं ओळखलं. इथे असंच झालं, सोमाच्या मनातलं श्रीरामाने ओळखलं आणि त्याच क्षणी श्रीराम तिला सीतामातेला म्हणाले, सीता, मी जेव्हा तुला पहिल्यांदा भेटलो होतं ना गं, त्याहीपेक्षा तू आता अधिक सुंदर दिसतेस. माता खळखळून हसायला लागली. किती सुंदर वाक्य न हे, पण मनाचा ठाव घेणारं. की जेव्हा आपण स्त्रीला म्हणतो की तू खूप सुंदर दिसतेस, मग ती आपली आई असू दे, बायको असू दे, भगिनी असू दे किंवा आणखीन शेजारीण असू दे, मैत्रीण असू दे, तिला त्या किती छान वाटतं ते वाक्य की मी सुंदर दिसते, खरंच मी सुंदर दिसते. ती पुन्हा एकदा आरशात जाऊन बघते, कारण हे वाक्यासाठी प्रत्येक जण एक आसुसलेला असतो. आपण जेव्हा आपल्या आईला म्हणतो, आई तू खूप सुंदर दिसते ग, तेव्हा आईच्या चेहऱ्यावरचं हसू बघावं. मास्टर इथे हाच प्रसंग याच्यासाठी वर्णन करते, कारण कुठेतरी त्यांना आपल्या मुलांवर ते संस्कार रुजवायचे असतात. कालच एक वाक्य होतं, ते मुलीनं मला एक तिनं शेअर केलं, तिनं वाचून दाखवलं. एका लहान मुलीनं आपल्या वडिलांना प्रश्न विचारला की बाबा, आदर्श वडील कसे ओळखायचे आणि कोणाला आपण आदर्श वडील म्हणायचं? तर ते वडील म्हणतात की जो माणूस आपल्या बायकोशी चांगला वागतो आणि तिचा सन्मान राखतो ते आदर्श वडील. मला वाटतं तुम्ही सगळे या वाक्याशी सहमत असाल आणि सहमत असाल तर एक अंगठा जरूर दाखवा की आपण जेव्हा या घरात, प्रत्येक घरात त्या महालक्ष्मीचा सन्मान व्हावा आणि त्या महालक्ष्मीचा जर सन्मान झाला ना तर घरातला प्रत्येक जण त्या पुरुषाचाही म्हणजेच नारायणाचाही सन्मान करतो आणि नाहीतर विपरीत दृश्य आपल्याला त्या घरात दिसायला मिळतं. कधीही वेळ बदलत म्हणजे वेळ गेलेली नसते, वेळ आपल्याला खेचून आणावी लागते. या क्षणापासून आपण सुरुवात करूया. देवीला नेहमीच आपण मोगऱ्याची फुलं आणि मोगऱ्याचा गजरा वाहतो. घरातल्या आपल्या जी साक्षात महालक्ष्मी आहे, जी पहाटेपासून रात्रीपर्यंत नांदत असते आणि काम करत असते, तिला तुम्ही एक छान गजरा द्या, तिच्या हातात गुलाबाची फुलं ठेवा, तिला हवं ते अत्तर तिला घेऊन द्या. आजपासूनच बघा आपला दिवस कसं छान जातो. फोटोतली महालक्ष्मी, त्याच्यानंतर पोथ्या आणि पुराणातली महालक्ष्मी आणि देवळातली महालक्ष्मी प्रसन्न करण्यापेक्षा आपल्या घरातली महालक्ष्मी प्रसन्न असेल ना तर ती असं आपले सगळे आपल्याला भरभरून आशीर्वाद देते आणि आपली कामं भरभरून पटापट व्हायला लागतात. मला वाटतं मास्टर्स सगळे सहमत आहेत. दुसरी गोष्ट, एक अशी गोष्ट की त्या शेवटच्या वर्षाकडे मागे वळून जेव्हा माता बघते तेव्हा तिला सगळं लक्षात येतंय की मी कशी लहानाची मोठी झाली, माझी जपणूक, माझी काळजी माझ्या आईवडिलांनी कशी केली आणि तीच काळजी, तशीच जपणूक मला माझ्या मुलांची करता आली, याच्यासाठी ती कृतज्ञता व्यक्त करते, धन्यवाद देते. धन्यवाद देणं हे किती महत्त्वाचं आहे. आपण नेहमी तक्रार करतो आणि नेहमी जर तुम्हाला आठवत असेल तर मंगेश पाडगावकरांची एक कविता आहे जी आपण ऐकली आहे की पेला अर्धा भरला असं म्हणायचं की पेला अर्धा सरला असं म्हणायचं, तुम्हीच सांगा कसं जगायचं. आपण जर त्या पेल्याकडे बघितलं आणि अर्धा पेला भरलेला आहे हा जर दृष्टिकोन असेल तर तोच दृष्टिकोन आपल्या प्रत्येक वस्तूकडे, विचारांकडे आपला वळतो आणि आपण सकारात्मक होत जातो. माझ्या आयुष्यात परमेश्वरानं मला भरभरून दिलंय. आपण बघतो जे मला दिलेलं नाही ते. छोटीशी गोष्ट सांगते, सगळ्यांच्याच घरी आता आंबे, प्रत्येकजण खूप एन्जॉय करतोय आंबे, आणि आंबे खाताना त्या दशा असतात, त्या दशा इकडे तिकडे फसतात आणि आपण आपली जीभ पुन्हा पुन्हा त्या दाताकडे जाते आणि मग वाकडी तिकडी करून किंवा काहीतरी त्याच्यात साफ करण्यासाठी आपण त्याच्यात काडी घालतो किंवा आणखीन काहीतरी प्रयोग आपले सुरू असतात, कुठेतरी ब्रश मारायचा आणि त्या दाताकडे आपलं लक्ष असतं, बाकी कुठेच लक्ष नसतं की हे कधी निघेल आणि तेव्हा मला बरं वाटेल. आणि मास्टर्स असं होतं की त्या दोन दातांकडे आपण लक्ष देतो पण बाकीच्या कुठल्याच दातांकडे आपण लक्ष देत नाही, बरोबर ना? जे आहे त्याची आपल्याला जाणीव नसते, पण जिथे फसलेलं आहे तेच गोष्ट आपल्याला सारखी सारखी पुन्हा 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 लक्षात येत असते. आणि मग ते वाकडं तिकडं जीभ करून आणि ब्रश करून जेव्हा तो निघतो तेव्हा हा मी सुटली, असं आपल्या प्रत्येकाच्याच बाबतीत होतं. आपल्याला परमेश्वरांना इतकं भरभरून दिलं. एक छोटासा व्हिडिओ मी जरूर आपल्याला शेअर करेल ग्रुपवर की तो अपंग आहे आणि तो म्हणतो की मी परमेश्वराची खूप धन्यवाद देतो की मला अपंग जरी आयुष्य दिलं तरी माझा विवाह झाला आहे आणि मी माझं घर छान अगदी सुखाने संसार करतो. असे कितीतरी व्हिडिओज आहे, पण आपल्या ह्याच्यात आपण ते विचार किती रुजवतो. इथे माता हाच विचार आपल्यात रुजवते की जे माझ्याजवळ आहे त्याच्यासाठी धन्यवाद, हे प्रभू प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद. एक छोटीशी आता विषय निघाला म्हणून एक गोष्ट सांगते की एक माणूस असतो, त्याची नोकरी वगैरे जाते, त्याचा अपघात होतो आणि त्याच्यानंतर अशी त्याची परिस्थिती येते की त्याला आपल्या घराला चालवणंही कठीण होतं. आणि मग तो एक शेवटचं पत्र लिहितो की माझी नोकरी गेली आहे, माझं प्रत्येक नकारात्मक मुद्दा तो लिहित जातो की मी माझ्या मुलांना आता खाऊ पिऊ घालू शकत नाही, माझी नोकरी गेली, मी आता खूप उदासीन आहे, त्याच्यामुळे मला आता मरावंसं वाटतं, असे असे अनेक मुद्दे तो लिहितो. त्याची बायको सकाळी उठते आणि ते पत्र बघते आणि ती त्याच्यावर लिहिते की माझी नोकरी गेली आहे पण मला परिवारातला प्रत्येक क्षण उपभोगता येतोय, मी माझी नोकरी गेली आहे, मी खाऊ तर घालू शकत नाही पण मी एका वेळेला तर माझ्या परिवाराला खाऊ घालू शकतो आणि प्रेमानं मी खाऊ घालू शकतो.
असा तिसराही काहीतरी मुद्दा असतो, तिथे ती लिहिते की ठीक आहे, माझे पाय याच्यात त्यांनी लिहिले असतात ना, माझे पाय याच्यात गेले, माझे पाय याच्यात गेले आहेत, पण मला पाय होते तेव्हा मी किती आनंदी होतो आणि आता मी आणखीन काय करू शकतो हा विचार तर माझ्या मनात येतोय. म्हणजे प्रत्येक मुद्दा कसा सकारात्मक दृष्टीने वळवायचा ही ती त्याला त्या पत्रातून लिहिते. फार सुंदर पत्र आहे. मास्टर्स, आपल्याही आयुष्यात खूप सारे असे प्रसंग आहेत की जे आपल्या हातातून निसटलेले आहेत, आपण तेच बघतोय, पण आपल्याला भरभरून परमेश्वरानं हे जग इतकं सुंदर जग आपल्याला दिलंय, तिकडं आपल्या नजर जात नाही. माता आपल्याला याच गोष्टी कुठेतरी शिकवतात आहे असं वाटतं आणि म्हणून त्या प्रत्येक वृक्षाकडे, प्रत्येक प्राण्याकडे प्रेमाच्या नजरेनं बघतात आणि प्रत्येकाला धन्यवाद देतात आहे. त्या इथं असं म्हणतात आहे की त्याचबरोबर आपल्या मुलांमध्ये आपण ज्या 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 भावना आहेत त्या कितपत रुजवू शकलो, म्हणजे त्यांचा मानसिक विकास झाला आहे की नाही, भावनिक विकास झालेला आहे की नाही, यासुद्धा गोष्टी माता तपासतात आहे की मी या गोष्टी माझ्या मुलांच्या बाबतीत रुजवू शकले की नाही आणि मी कितपत एक आई झाली आहे, म्हणजे यशस्वी आई मी होऊ शकते की नाही, हा सुद्धा विचार माता कधी करतात आहे की मातेचं आयुष्य तर संपत आलंय त्यावेळी. त्याच्यानंतर वर्ष संपत येतं आणि पार्वती माता आणि महादेवानं त्यांना सांगितलेलं असतं की आता तो क्षण जवळच आलेला आहे. आणि नंतर एकदा रात्रीची वेळ असते, सोमा मातेचं जे पेय असतं रात्री त्या अगदी नियमितपणे पेय घेतात, तर ते घेऊन सोमा त्यांच्या कुटीच्या बाहेर उभ्या राहतात. त्यांना एका पुरुषाचा आवाज येतो. या क्षणी माता कोणाशी बोलत असेल? हा नक्कीच श्रीरामाचा आवाज नाही, कारण श्रीरामाचा आवाज मी ओळखते. मग हा आवाज कोणाचा? पण हा आवाज खूप ऐकल्यासारखा वाटतोय, हा नक्की कोणाचा आवाज? आणि म्हणून आता मी जाऊ की नको, पण माता हे पेय घेतल्याशिवाय झोपणार नाही, ही तिची वेळ मला चुकवता येणार नाही, मी माझ्या सेवेत कसा खंड पडू देऊ? आणि म्हणून त्या दारावर थोडासा आवाज करतात, सोमा आत ये. आतून आवाज येतो आणि तशी सोमा जेव्हा आत येते तेव्हा ते दृश्य बघून ती गहिवरून जाते. जे व्यक्तिमत्व तिच्या समोर उभं असतं ते साक्षात जनक बाबा असतात आणि जनक बाबांना बघून तिला खूप रडू येतं आणि अक्षरशः ती त्यांच्या पावलावर कोसळते. तिच्या डोळ्यातून इतके अश्रू येतात, इतके अश्रू येतात की त्या अश्रूंनी ती त्यांचे पाय धुते आणि तिचं ते जे हातातलं पेय असतं ते सांडून गेलं असतं, कारण तिला होशच नसतो. इतक्या वर्षांनी जनक बाबा भेटले आणि जनक बाबा हे तर तिला तिच्या वडिलांसारखे असतात. बाबाही तिला खूप प्रेमाने जवळ घेतात, तिच्या डोक्यावरून हात फिरवतात, तिचे डोळ्यातले आसवं टिपतात आणि म्हणतात, बेटा सोमा, मी तुझ्यासाठी खूप कृतज्ञ आहे ग. प्रत्येक परिस्थितीत तू सीतेच्या सोबत आहेस.
कल्पना करा, जनक बाबा एक महाराज आहे आणि ते म्हणतात ते मी तुझ्यासाठी खूप कृतज्ञता व्यक्त करतो, तू किती केलंस ग सीतेसाठी. बाबा अहो, मला ही तुम्ही संधी दिली याच्यासाठी मी कृतज्ञ आहे तुमची. मला आज तुमची भेट झाली, किती मोलाचा क्षण बाबा माझ्या आयुष्यात आहे हो. तिला पुढचे शब्दच सुचत नाही की मी आता नेमकं काय बोलावं आणि जनक बाबांशी कसं व्यक्त व्हावं, त्यांच्यासमोर काय नेमक्या कुठल्या शब्दात मी मला जे सांगायचं ते कसं सांगावं कळत नाही. माता आता तिचा हात घट्ट पकडतात. सोमा, काही काळजी करू नको, आता बाबांना आपण आपल्या हाताने छानसं जेवू घालूया, चल स्वयंपाकाकडे वळू. म्हणून दोघींची पावलं स्वयंपाकघराकडे वळतात आणि नंतर सोमा आणि माता खूप छान रुचकर जेवण जनक बाबांना वाढतात. आता बाबांच्या झोपायची व्यवस्था करावी लागेल. <laughs> बाबा हसतात, नाही बेटा, मी खूप घाईत आलोय, मला आजच निघावं लागेल. सोमा झोपायला निघून गेली असते, पण जेव्हा सकाळ होते तेव्हा ती बघते बाबा तिथे नसतात. म्हणजे ज्या मार्गानं, ज्या एका दिव्य मार्गानं ते आलेले असतात त्याच मार्गानं ते निघून गेलेले असतात. आता या ज्या गोष्टी आहेत या आपण म्हणजे जेव्हा सीतामातेची नणंद येते शांता, तेव्हा सुद्धा हा भाग बघितला असतो की हे एका वेगळ्या पद्धतीनं एकमेकांशी सोल कनेक्ट होतात आणि वेगळ्या पद्धतीनं हे येतात, यांना काही असं चालत येण्याची गरज नसते. या गोष्टी दिलेल्या आहेत. तिथे सोमा सकाळच्या वेळी विचारते की बाबा असे अचानक का आले? तर त्याच्यावर माता सीता म्हणते की बाबांना भूतकाळ आणि भविष्यकाळ समजतो आणि तुला आठवतं का मी एकदा सांगितलं होतं बाबांना की मी जेव्हा एकदा खूप ध्यानात गेली होती तेव्हा मी बाबा खूप घाबरले होते आणि त्यावेळेला मी अशा क्षणी विलीन होणार होती, त्यावेळेला मला श्रीरामांना सांगितलं की नाही, अजून आपल्याला जगायचं आहे आणि खूप कार्य अजून करायचं आहे, तर ही तुझी जाण्याची वेळ नाही, आणि म्हणून त्यांनी मला वापस आणलं. त्यावेळेला बाबा घाबरले होते आणि मी बाबांना सांगितलं होतं की बाबा तुम्हाला सांगितल्याशिवाय मी कधीही तुमचा निरोप घेणार नाही, आणि त्यामुळे बाबा मला भेटायला आले होते. ही गोष्ट ती तिला सांगते. काही आठवड्यानंतर आता एक अद्भुत गोष्ट घडते. सगळं असं संध्याकाळ जी असते ती एक वेगळीच संध्याकाळ असते, जसे काही सप्तरंग अवतरित झाले आहेत आणि सगळे पशु पक्षी त्यावेळेला एकत्र आलेले आहेत, पक्ष्यांचा किलबिलाट आहे आणि आकाशात एक वेगळीच गूढ शांतता निर्माण झाली आहे. तिला कळतच नाही, पण ही संध्याकाळ काहीतरी वेगळी आहे. वारा मंद गतीनं वाहत असतो, सगळ्या वनस्पतीचा जो सुगंधी एक सुगंध आहे, असा सुगंध जो कधीच आलेला नसतो, असा सुगंध तिला चारी दिशांना येत असतो. चारी दिशांना एक वेगळीच गूढ संदेश तिला येत असतात आणि तिला आता कळतं की काहीतरी वेगळं घडतंय. आणि एक दिव्य दोन म्हणजे जे आत्मे आहेत ते इथं येतात, ते म्हणजे अनसूया माता आणि अत्री ऋषी. तिला खूप आनंद होतो या दोघांना बघून. या दोघांच्या कहाण्या ती आपल्या मुलांना सांगत असते आणि तिनं एका रात्री सांगितलंही असतं. मुलगा जेव्हा विचारतो लव की अनसूयाची माझी माता अनसूयाची माझी भेट कधी होईल, तेव्हा ती सांगते की मी जायच्या आधी त्यांची भेट नक्की होणार आहे. तर हे दोघं येतात, ती त्यांना नमस्कार करते. तोच आणखीन दोन आकृत्या येतात, ते असतात माता अरुंधती आणि ऋषी वसिष्ठ महामुनी, ते येतात. आणि तिसरी आकृती अवतरते ती लोपमुद्रा आणि अगस्त्य ऋषींची, त्यांची गोष्ट आपण ऐकली आहे. असे सगळेजण ऋषी मुनी तिच्या त्या कुटीमध्ये येतात. तिला खूप आनंद होतो, तो आनंद तिच्या चेहऱ्यावर दिसतो. माता खूप प्रसन्न असते. तोच अनेक देवता तिथं उतरतात. हा स्वर्गीय देवता असतात, यांचा एक समूहाच्या समूह खाली येतो. आणि आता बसायला तर जागाच नसते, कारण मातेची कुटी तर खूप छोटी असते. गंधर्व येतात. आता जी जागा मिळेल तिथं सगळेजण बसलेले असतात. थोड्या वेळाने महादेव आणि महादेवी येतात आणि जेव्हा ती या दोघांना बघते तेव्हा ती धावत येते आणि महादेवीला म्हणते, अगं नेमकं काय सुरू आहे, काय आहे, मला कळत नाही आहे. सगळे ऋषी मुनी, त्याच्यानंतर गंधर्व, देवता सगळे आले आहेत, आज काय आहे? त्याच्यानंतर माता म्हणते, आज तुझा स्वर्गीय विवाह आहे. विवाह? आणि माझा? अगं माझी तर जाण्याची वेळ आली आहे, माझा कुठला स्वर्गीय विवाह? त्याच्यावर ती आपल्या कपड्यांकडे एक नजर टाकते, कारण तिचे जे कपडे असतात ते भगवे आणि असे जरा फिकट झालेले असतात. तोच माता तिच्या अंगावरून अगदी सहस्रारावरून पावलांपर्यंत नजर, त्या नजरेनं असा एक तिच्या अंगावर वस्त्र दिव्यतेचं धारण तिला करवते की त्याच्यात ती खूप सुंदर दिसायला लागते आणि ती बघतच राहते. जसं आपण सिंड्रेलाचं वस्त्र, सिंड्रेलाची गोष्ट ऐकली ना, तशी मातेची ही गोष्ट आपल्याला भावून जाते की त्याच क्षणी तिचं वस्त्र बदलतं आणि खूप ती सुंदर दिसायला लागते. त्याच वेळेला श्रीराम तिथे अवतरतात आणि ते ती सगळी तयारी करायला लागतात. आता नेमकं काय, ते एक श्रीराम आणि माता सीता ज्या व्यासपीठावर चढतात ते व्यासपीठावर एक प्रकाशाचं छत निर्माण होतं. असा प्रकाश की ज्याच्यातून खूप किरणं त्या दोघांच्यावर, आणि ही किरणं सगळ्यांवर येत असतात. महादेव महादेवी त्यांच्याकडे खूप कुतूहलानं आणि कौतुकानं बघत असतात, नेमकं काय सुरू आहे. मातेला अजूनही काही कळत नाही, पण श्रीराम इथे प्रत्येकाला धन्यवाद देत असतात आणि कृतज्ञता व्यक्त करतात. सर्वप्रथम ते ऋषींची कृतज्ञता व्यक्त करतात की ज्या ऋषींमुळे त्यांना एक जगाला शिस्त आणि आधार, प्रेम या सगळ्या गोष्टी मिळत असतात. हे ऋषी मुनींमुळे आपण म्हणजे अनेक शिकवणूक आपल्याला त्यांच्यामुळे मिळतात, संरक्षण ते देतात, त्याच्यासाठी ते पुन्हा पुन्हा त्यांना धन्यवाद देतात. त्याच्यानंतर देवतांना धन्यवाद देतात की देवतांमुळे हे जग सुरू आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याच मुळे सगळं हे कालचक्र सुरू आहे. सगळ्या देवींना धन्यवाद देतात. त्याच्यानंतर गंधर्वांना धन्यवाद देतात, सगळ्यांना धन्यवाद देतात. आणि नंतर सगळ्यात शेवटी ते माता सीतेकडे बघतात आणि म्हणतात, हा एक मार्गदर्शन करणारा तारा आहे, ज्या ताऱ्यामुळे मी जगतोय, या ताऱ्यामुळे मला प्रेम मिळतंय आणि या विश्वात सगळं नवचैतन्य आणि प्रेम या ताऱ्यामुळेच पोचतंय. हा एक असा तारा आहे जो कधीही लोप पाहू शकत नाही आणि हा मला मार्गदर्शन करणार आहे. माता सीता अशा मंद अशा हसतात आणि म्हणतात, हे प्रेम तुमच्यामुळे निर्माण झालं, हे मी कसं विसरू? मी तर फक्त जपण्याचं काम करते. प्रेम उत्पन्न करणारे प्रभू श्रीराम आहेत. आणि या दोघांमधलं ते प्रेम, तो त्याग, ते समर्पण सगळे आपापल्या डोळ्यांना बघत असतात. सगळ्यांच्या डोळ्यातनं आसवं उघडतात. संपत येणारे क्षण, पण त्या क्षणातही कसं वागावं, कसं जगावं हे आपण मातेकडून शिकत असतो. बघूया मास्टर्स उद्या काय होतं ते. आता इथंच मनापासून धन्यवाद. मला वाटतं आपलं बोलणं झालंय, मी रजा मागते. जय श्रीराम.